अनगर या ठिकाणी अप्पर तहसील कार्यालय होण्यासाठी राजन पाटील समर्थक एकत्र येत पाठिंबा दर्शवण्यात येत होता. अशी बैठक मोहोळ येथील शासकीय विश्रामगृह येथे सुरू होती. त्या ठिकाणी शिंदे गटाचे मुबीना मुलानी या महिला पदाधिकारी यांनी जाऊन राजन पाटील समर्थकांच्या बैठकीत अनगर या ठिकाणी होत असलेल्या अप्पर तहसील कार्यालयाबाबत विरोध दर्शवण्यात आला. त्यामुळं या ठिकाणी काही काळ गोंधळ उडाल्याचं दिसून आलं.
आता मी 17 गावात पाठिंबा देण्यासाठी मी उमेश पाटलांना मी पाठिंबा द्यायला आले. अनगर गाव जवळ आहे का पेनूर जवळ आहे? अरे, तुम्ही विकास केला आणि आमदारांना गेल्या 5 वर्षात
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटातील कार्यकर्ते आहेत ते उमेश पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी.